नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर तुम्ही सुद्धा डोसा तयार करताना या पद्धतीने तव्याला चिकटतो का? तर डोसा तव्याला चिकटू नये यासाठी काय करायचे? बऱ्याचदा आपण डाळ तांदळाचे, रव्याचे किंवा मुगाचे डोसे तयार करतो, तर ते तव्याला चिकटू नये यासाठी या पद्धतीने आपण एक सोपी ट्रिक वापरून इथे डोसे तयार करणार आहोत. तर अगदी जाळीदार आणि कागदासारखे पातळ कुरकुरीत डोसे तयार करण्यासाठी ही ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच डोसे तयार करू शकता. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला आता डोसा बॅटर घ्यायचा आहे. डाळ तांदळाचा डोसा तयार करण्यासाठी परफेक्ट बॅटर कसे तयार करावे, कुरकुरीत डोसा तयार होण्यासाठी बॅटर कसे तयार करायचे ही रेसिपी आपल्या चॅनेलवरती अपलोड झालेली आहे. त्याचबरोबर त्या रेसिपीचा व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर इथं आपण हे डोसा बॅटर घेतलेला आहे. यामध्ये इथे मी मीठ आणि सोडा घातलेला आहे. खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही या पद्धतीने बॅटर इथे आपण घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम फुल करायचा आहे आणि हा तवा जो आहे तो आपल्याला स्वच्छ घासून घेऊन पुसून इथे आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर तवा छान गरम होईपर्यंत इथे आपण एका बाउलमध्ये एक अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मीठ आपल्याला या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता या पाण्यामध्ये मीठ पूर्णपणे विरघळलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे. हा कांदा इथे आपण चिरून घेतलेला आहे. याला एका फोर्कच्या साहाय्याने या पद्धतीने हा कांदा यामध्ये अडकवून घ्यायचा आहे. तर तोपर्यंत इथे आपला हा तवा छान असा चांगला अगदी कडकडीत गरम झालेला आहे. तवा इथे आपल्याला चांगला गरम करूनच घ्यायचा आहे. तवा छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला या तव्याला कांद्याच्या साहाय्याने या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे आपण या संपूर्ण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर इथे आपल्याला आपण जे पाणी तयार करून घेतलेलं आहे मिठाचे, ते पाणी इथे आपल्याला या तव्यावरती थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने किंवा एका रुमालाच्या साहाय्याने इथे आपल्याला हा जो तवा आहे तो छान असा पुसून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम फुलच ठेवायचा आहे आणि एक ते दीड चमचा बॅटर आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. बॅटर अगदी मधोमध इथे आपल्याला तव्यावरती टाकायचा आहे आणि अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हे बॅटर छान असं पसरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुलच ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम फुल ठेवून हा डोसा छान पसरल्यामुळे डोशाला छान जाळी देखील येते. आता लगेचच इथे आपल्याला या डोशाला तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे. यामुळे डोसा फार असा कोरडा होत नाही आणि मंद आचेवरती एक सात ते आठ मिनिटांपर्यंत हा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे सात ते आठ मिनिटांनंतर पाहू शकता या डोशाचा कलर हा चेंज झालेला आहे आणि सुरुवातीला याच्या कडा आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत. अगदी सहज इथे हा डोसा निघला जातो. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल डोसा अगदी कागदासारखा पातळ कुरकुरीत इथे तयार झालेला आहे. आता इथे आपण हा डोसा काढून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने या पद्धतीने इथे आपल्याला हा डोसा रोल करून घ्यायचा आहे आणि इथे कुरकुरीत मस्त असा डोसा तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने आता इथे आपल्याला सर्व डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे डोसे नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील.